नमस्कार, लय भारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी आलो आहे सा सोलापूर जिल्ह्यातील सांगोला तालुक्यातील Khawaspur या ठिकाणी. Khawaspurमधील ही मान नदी आहे. माझ्या पाठीमागे बघू शकता की ही भली मोठी मान नदी आहे. या नदीचं ऐतिहासिक, ह्या ठिकाणाचं ऐतिहासिक असं महत्व आहे. हेच ते ठिकाण आहे ज्या ठिकाणी आपल्या स्वराज्याचा, आपल्या मराठा साम्राज्याचा दुश्मन औरंगजेब लंगडा झाला होता. याच ठिकाणी आपण हे बघू शकता, हे जे छोटेसे अवशेष आहेत हे त्यावेळच्या ज्या छावण्या लागलेल्या होत्या त्या छावणीच्या बांधकामातील हे अवशेष आहेत. आणि तो कसा लंगडा झाला होता त्याची मी तुम्हाला कहाणी सांगणार आहे. याबाबत आम्ही व्हिडिओ, स्वतंत्र व्हिडिओ शूट केलेले आहेत आणि अतिशय विस्ताराने मी मुंबईला परत गेल्यानंतर ते व्हिडिओ बनवणार आहे. तुम्ही आवर्जून ते बघा, त्याच्यामध्ये फार डिटेल्स दिलेले आहेत. पण तर तरी मी आता काही तुम्हाला थोडक्यात माहिती सांगतो की आपणा सगळ्यांना माहित असेल की संभाजी महाराजांना औरंगजेबाने त्याचा जो सरदार होता मुकर्रर खान, त्या मुकर्रर खानाने पकडलं होतं. त्याच्यानंतर त्यांना त्यांनी त्याच्यामध्ये संभाजी महाराजांनी स्वराज्यासाठी बलिदान दिलं. त्यानंतर त्याच्या अगोदरच येसुबाईंनी राजारामाला छत्रपती राजाराम राजारामाला छत्रपती बनवून त्या वेड्यातून, रायगडच्या वेड्यातून बाहेर काढलं होतं. राजाराम कदाचित ह्याच मार्गाने तिकडे गेले असतील जिंजीला, जे म्हणजे आता तामिळनाडू कर्नाटकचा जो भाग आहे त्या जिंजीमध्ये तिथून त्यांनी राज्य चालवलं होतं. आणि त्यांचा पाठलाग करत करत औरंगजेब त्याचे सैन्य या परिसरामध्ये फिरलेले होते. ह्या मान नदीचा दुष्काळी हा सगळा परिसर आहे, या ठिकाणी ते फिरलेले फिरलेले होते. आणि आणि संताजी आणि धनाजी यांनी सोळोकी सोळोकी पळो करून सोडलेलं होतं औरंगजेबाच्या सैनिकांना. औरंगजेबाच्या ठिकठिकाणी जिथं छावण्या असतील तिथं जाऊन ते हल्ले करायचे. आणि बघा की आपल्या मराठ्यांना नेहमी निसर्गाने सुद्धा साथ दिलेली आहे. ज्यावेळी इथं औरंगजेबाची छावणी होती त्यावेळी म्हणजे आता बघा तुम्ही बघू शकता नदी पूर्ण कोरडी ठाक आहे, पाण्याचा थेंब नाही इथे. तशीच त्यावेळी सुद्धा ही नदी कोरडी ठाक होती, इथं पाण्याचा थेंब नव्हता. आणि या ठिकाणी अतिशय त्यांनी म्हणजे मजबूत असं बांधकाम करून त्या छावण्या उभारल्या केले उभ्या केलेल्या होत्या. आणि वरून पूर आला, वर कुठेतरी मान तालुक्यात बहुधा सातारा जिल्ह्यातल्या भागामध्ये पाऊस झाला आणि प्रचंड मोठा पूर आला, छावण्यामध्ये पाणी घुसलं. त्यावेळी औरंगजेब हा शौचविधी करत होता, म्हणजे तो टॉयलेटला बसलेला होता. आणि हे सगळे सैनिक सैरावैरा धावायला लागले, हडकंप माचला. आणि औरंगजेबाला वाटलं की ह्या मराठी सैनिकांनीच हल्ला केलेला आहे.
त्याच्यामुळं तो घाबरला आणि तो घाईघाईने उठून पळत असताना त्याचा पाय अडकला आणि तो पडला गेला. आणि ही सगळी कहाणी मला इथले एक निवृत्त अधिकारी आहेत शहाजी बळवंत, मी इथं आल्यानंतर मला इथल्या काही नागरिकांनी ओळख करून दिली. मी शहाजी बळवंतांशी मी फोनवरून बोललो. बळवंतांनी मला ही जी माहिती दिली सगळी, ही माहिती कुठून त्यांनी अभ्यास केलेली आहे, तर औरंगजेबाचा जो इतिहासकार होता खापीखान, त्या खापीखानाने हे सगळं लिहून ठेवलेलं आहे की औरंगजेब नदीचा पूर या आल्यानंतर त्याचा गैरसमज झाला की गैरसमज झाला की मराठ्यांच्या सैनिकांनी हल्ला केलाय आणि त्या भीतीतून तो पळत असताना शौचविधी कर करताना तो पळत होता आणि तो पडला अडकून आणि त्यात तो लंगडा झाला. हे खापीखानाने लिहून ठेवलंय आणि त्याचा रेफरन्स जदुनाथ सरकार, सेतू माधव पगडी यांनीही दिलेला आहे. सेतू माधव पगडी आणि जदुनाथ सरकार हे या परिसरात येऊन गेले होते. त्यांनी अनेक पुरावे शोधण्याचे प्रयत्न केले, परंतु फार पुरावे मिळाले नाहीत. परंतु इथे ऐतिहासिक खुणा भरपूर आहेत. मी अनेक ठिकाणी गेलो, इथं मंदिर आहेत. राजपूत जे औरंगजेबाचे जे सैन्य होते राजपूत, त्यांच्यासाठी सुद्धा त्या राजपूतांनी मंदिरं बांधलेली होती आणि ती त्या मंदिराला औरंगजेबाने विरोध केला होता. हे एक गोष्ट लक्षात घ्या. दुसरं, इथूनच थोड्याशा अंतरावर एक दुसरं यादव यादवकालीन मंदिर आहे, चौदाव्या शतकातलं, जवळजवळ सातशे आठशे वर्षापूर्वीचं एक मंदिर आहे. ते मंदिर मात्र औरंगजेबाच्या सैनिकांना तोडलेलं आहे. असे दोन मंदिर या गावात आहेत, ती सैनिकांनी त्यांच्या तोडलेली आहेत. त्याची पिंड चांगली आहे, अजूनही शाबूत आहे. म्हणजे याचा अर्थ की औरंगजेब ज्या सैनिकांना हिंदू मंदिर पाहिजे तर ते शाबूत ठेवा, ज्यांना न तोडायचे त्यांनी तोडले तरी चालतील, असंच जणू काय त्याची मूकसंमती होती की काय, म्हणजे याच्यावर इतिहासकार भाष्य करतील. परंतु इथं ते दोन उदाहरणं आढळलेले आहेत. परंतु हे जे ऐतिहासिक शहर आहे, ज्या शहरामध्ये मराठा साम्राज्य खतम करण्यासाठी औरंगजेब दिल्लीवरून आला होता आणि तो इथं लंगडा झाला होता आणि त्या लंगडेपणाचं त्याला हेच ठिकाण आहे बरं का, या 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 थोड्याशा परिसरात कुठंतरी तो लंगडा झाला असावा. आणि नंतर तुम्हाला माहित आहे की औरंगजेबाला त्या लंगडेपणाची फार लाज वाटायची. आपला लंगडा पाय घेऊन तो लोकांसमोर यायचा नाही, त्याच्या दरबारात सुद्धा तो यायचा नाही. त्याच्या दर, त्याला दरबारात येताना त्याला पडदा पड समोर पडदा लावायला लावला जायचा आणि तो त्या पडद्याच्या आडून बोलायचा. आणि नंतर तो मग परत नगरला असताना त्याचा मृत्यू झाला. खुलताबाद औरंगाबाद या ठिकाणी त्यांची समाधी आहे. म्हणजे ज्या ज्या दिल्लीतून जे महाराष्ट्राची वाट लावण्यासाठी दिल्लीतून जे आलेले होते त्यांना भले आपल्यातले अनेक गद्दार मिळाले असतील, परंतु आपले जे मराठा साम्राज्य होतं, मराठी निष्ठावंत सैनिक होते, त्यांनी या औरंगजेबाला सळो की पळो करून सोडलं आणि निसर्गाने साथ सुद्धा चांगली दिली. निसर्गाने साथ दिली म्हणून औरंगजेब लंगडा झाला, नाहीतर आणि त्याची जे काय पळताभुई थोडी अगोदर झाली होती ती लंगडेपणामुळे अजून त्याचा पळ कमी झाला असावा. आणि त्यानंतर काही दिवसानंतर त्याचं निधन झालं. त्याच्या निधनानंतर मोगल साम्राज्य लयास गेलं आणि मराठा साम्राज्य आणखी ताकदवर बनलं. तर या संदर्भात या ठिकाणांविषयी मी अधिक चांगले व्हिडिओ इथल्या नागरिकांशी बोललेलो आहे. मी अनेक अवशेषांचे व्हिडिओ घेतलेले आहेत. ते सगळे व्हिडिओ तुम्हाला एक पुढच्या दोन चार दिवसात आमच्या यूट्यूब चॅनलवर आणि फेसबुक पेजवर नक्की पाहायला मिळतील. तुम्ही ते बघा आणि आमचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हेही सांगा. मी आता जे लाईव्ह केले ना, याच्या अगोदर मी अजून एक लाईव्ह केलंय, त्याच्यामध्ये मी संताजी घोरपडे यांची समाधी मी बघून आलेलो आहे. त्याच्यानंतर संताजी घोरपडेंची ज्या ठिकाणी, ज्या दरीमध्ये अतिशय उजाड तो भाग आहे, अतिशय वैरान असा भाग आहे, तिथं चिटपाखरू जात नाही, अशा ठिकाणी मी जाऊन आलेलो आहे. आणि ते तिथं त्या दरीतलं मी लाईव्ह करू शकलो नाही कारण तिथं रेंज नव्हती, परंतु मी समाधीपासून लाईव्ह केलेलं आहे. तेही तुम्ही काही वेळापूर्वीच केले, तेही तुम्ही आवर्जून बघा. आणि पुढच्या दोन चार दिवसात हे ऐतिहासिक सगळे व्हिडिओ मी टाकणार आहे, तुम्ही नक्की बघा. धन्यवाद.
Are you sure you want to stop?